हे आता मनन कॉटसिन कंपनी आणि फक्त virajprofile कंपनी पुरता मर्यादित राहिलं नसून तारापूर औद्योगिक क्षेत्रात ठिकठिकाणी तुम्हाला सांगेन, तुम्ही फेरफटका मारा, ठिकठिकाणी जे गटराचं नव्याने पण बांधकाम सुरू आहे त्या गटराच्या बांधकामामध्ये पण कुठल्या तरी कंपनीमधून रसायन येते, पूर्ण उघड्यावरती येते आणि जे गटर आहेत एम I D सीमध्ये ते गटर फक्त आणि फक्त पावसाचं पाणी वाहून नेण्यासाठी आहेत. पण अक्षर अशी आहे की मागच्या नऊ जानेवारी रोजी जे आंदोलन होतं त्याच्या आधी फक्त मला आश्वासन पत्र देण्यात आलं आणि माझ्याकडून काही त्यांनी वेळ मागितला होता. पण ज्या दिवशी ती मीटिंग संपली त्याच्यानंतर मी आलो, त्यावेळेस मी बघितलं त्या दिवशी रात्री पण त्याच्यानंतर चार पाच दिवस पण मनन कॉटसिन कंपनीने पूर्णपणे घातक रसायन हे रस्त्यावरती सोडले. जेवढे जबाबदार हे एम पी सी बीचे अधिकारी आहेत या वायू प्रदूषणावरती त्यांनी कधी या दोन्ही कंपन्यांवरती कारवाई नाही केली. पण विशेष
नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज. आज आपण आलो आहोत boisar या ठिकाणी आणि अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण की उद्या दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस boisarमधील सामाजिक कार्यकर्ते आदरणीय अमोल गर्ज गर्जे यांनी अ, उद्याला एक मोठं आंदोलन ठेवलेलं आहे आणि त्यांचं आंदोलनाची दिशा म्हणजेच की खैरा फाटकपासून ते थेट मंत्रालयापर्यंत ते पायी जाणार आहात. विषय असा आहे की विराज कंपनी येथील होणारा जो काही प्रदूषण पूर्ण एम I D C आणि boisarवासियांना जो नाहक त्रास होत आहे, तसेच मनन अ, कंपनीच्या विरोधात जो काही रासायनिक पाणी सांडपाणी जो बेकायदेशीररित्या अ, सोडला जातो आणि ह्याचा त्रास कुठेतरी नागरिकांना होत आहे आणि या अ, त्रासापासून अनेक रोगराई पसरण्याचं नक्कीच शंभर टक्के त्याला अ, कारवाई होऊ शकते. परंतु त्यांनी अनेक पाठपुरावा करूनसुद्धा मात्र या ठिकाणी प्रशासक मात्र तोंडाला पट्टी मारून गपचूप आहेत. आज आपल्यासोबत आहेत आदरणीय सामाजिक कार्यकर्ते आणि उद्याचे आंदोलन करते प्रमुख अमोल गर्जे सर, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. सर नमस्कार, तुमचं आपल्या न्यूजमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले प्रथमतः खूप आभार मानेन. उद्याचा जो विषय आहे विराज कंपनी आणि मनन कॉटसिन कंपनी, झालेलं असं की मागच्या एक दीड वर्षापासून मी मनन कॉटनिस कंपनी आणि विराज कंपनीच्या संदर्भामध्ये विराजचं जे वायू प्रदूषण आहे जे तुम्ही बघताय पूर्ण boisar परिसरातली आणि पूर्णपणे जे हा जो आपला boisarचा जो पूर्ण पट्टा आहे तारापूर एम I D सीचा आणि बाजूला यशवंत सृष्टी आहे, बाजूला त्या साईडला यशवंत संकल्प आहे आणि एम I D C आणि एम I D सीच्या आसपासचा पूर्ण परिसर, त्या पूर्ण परिसरामध्ये घातक हे जे वायू प्रदूषण आहे हे पूर्णपणे या परिसरामध्ये पसरलेलं आहे. आणि मनन कॉटसिन जी कंपनी आहे तिला पॉझिटिव्ह डिस्चार्जची परवानगी आहे, पण त्या कंपनीने काय केलेलं आहे, अटी शर्तींचं नियमांचं उल्लंघन केलेलं आहे. टेन पॉईंट फाय जो घातक पी एच आहे ते पूर्णपणे रसायन हे त्यांच्या चेंबरमधून ओव्हरफ्लो होऊन तारापूर एम I D सीच्या मुख्य रस्त्यावरती येते आणि विराज कंपनीचं जे पूर्ण जे pollution आहे, पूर्ण जो वायू प्रदूषण आहे, हे आमच्या बाजूला असलेलं सरावली गाव असेल, आपलं boisar असेल, या ठिकठिकाणी या पूर्ण परिसरात आणि पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चारही बाजूला यांचं वायू प्रदूषण हे जात असते. म्हणजे नक्कीच आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये पूर्ण भागामध्ये हे हळूहळू प्रदूषण पसरत असते.
अ, सर, या संदर्भात तुम्ही तक्रार केली होती का एम पी सी बी कार्यालयाला? तसंच तक्रार केली असेल तर त्यांचं काय म्हणणं होतं?
तक्रार विशेष म्हणजे तुम्हाला सांगेन की दहा ते बारा वेळा मी तक्रारी केलेल्या आहेत. मी प मागच्या दोन तीन दिवसाआधी पण जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे, त्याच्यात मी पूर्ण संदर्भ टाकलेला आहे की मी आतापर्यंत बारा ते तेरा पत्र त्यांना दिलेले आहेत. मनन कॉटसिन संदर्भात काही तीन चार पत्र आणि विराज कंपनी संदर्भात सात पत्र मी आजपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांना, एम पी सी बीच्या आरोंना आणि एम पी सी बीच्या उपप्रादेशिक अधिकारी तारापूर यांना मी दिलेले आहेत.
मग त्यांच्याकडून काय अपेक्षित उत्तर तुम्हाला भेटलं का, किंवा जे काही कारवाई करायची आहे, कारण की चाललेला प्रकार हा गैर प्रकार आहे आणि तो आपल्या डोळ्याने दिसतोय, परंतु त्याच्यावरती त्या लोकांनी काही कारवाई केलेली आहे का?
नाही, काहीच कारवाई. आता तुम्हाला सांगतो की माझं जे हे जे उद्याचं जे आंदोलन आहे त्याच्या आधी माझे नऊ जानेवारी रोजी आंदोलन होतं, पण आठ जानेवारी रोजी माझ्या जे आंदोलन आंदोलन होतं त्याच्यामुळे आठ जानेवारी रोजी पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी मीटिंग अरेंज केलेली. विशेष म्हणजे तुम्हाला सांगेन की त्या मीटिंगचे अध्यक्ष पालघरच्या जिल्हाधिकारी स्वतः पाहिजे होत्या, पण त्यांची व्ही सी चालू असल्यामुळे मॅडमने ती मीटिंग नाही घेतली. पण आर डी सींनी ती बैठक त्या ठिकाणी घेतली. आर डी सी त्या बैठकीचे अध्यक्ष होते. पण मला दुःख या गोष्टीचं वाटते की मी ज्या आर डी सींची तक्रार ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. विशेष म्हणजे सांगेन की जेवढे जेवढे जबाबदार हे एम पी सी बीचे अधिकारी आहेत या वायू प्रदूषणावरती त्यांनी कधी या दोन्ही कंपन्यांवरती कारवाई नाही केली. पण विशेष म्हणजे सांगेन आर डी सींनी नेहमी पत्र काढले, ज्या ज्या वेळेस मी त्यांना पत्र दिलं होतं विराजच्या संदर्भात त्यांनी नेहमी आरोंना ठाण्याच्या अधिकाऱ्यांना आणि इथल्या अधिकाऱ्यांना पत्र काढले होते, पण कधीच त्या पत्राचा त्यांनी फॉलोअप नाही घेतला. त्यांच्या नेहमीच्या पत्रामध्ये शेवटची ओळ असायची, परस्पर जे कारवाई करून अमोल गर्जे यांना माहितीची प्रत द्यावी आणि एक प्रत आमच्याकडे द्यावी. तर त्यांच्याकडे जर कधी विराज कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पाहणीच नाही केली आणि त्यांनी जर कधी मला प्रत नाही दिली आणि जिल्हाधिकाऱ्यांना पण प्रत नाही दिली, तर हे काम त्यांचंही होतं आर डी सींचं की फॉलोअप घ्यायचं की बाबा अमोल गर्जेने ते अर्ज दिलेला आहे त्याच्यावरती कारवाई झाली की नाही. बेजबाबदारपणाने हे आर डी सी जे आहेत सुभाष बागडे साहेब यांनी त्यांची जबाबदारी झटकलेली होती.
म्हणजेच नक्कीच उद्याचा जो तुमचं आंदोलन आहे त्याची रूपरेषा कशी असणार?
आंदोलनाची रूपरेषा अशी आहे की मागच्या नऊ जानेवारी रोजी जे आंदोलन होतं त्याच्या आधी फक्त मला आश्वासन पत्र देण्यात आलं आणि माझ्याकडून काही त्यांनी वेळ मागितला होता. पण ज्या दिवशी ती मीटिंग संपली त्याच्यानंतर मी आलो, त्यावेळेस मी बघितलं त्या दिवशी रात्री पण, त्याच्यानंतर चार पाच दिवस पण मनन कॉटसिन कंपनीने पूर्णपणे घातक रसायन हे रस्त्यावर सोडलेलं, सी टी पीमधून चेंबरमधून पूर्ण ओव्हरफ्लो होऊन, आणि विराज कंपनीचं तर पूर्णपणे तुम्ही बघताय की पूर्ण मक्तेशाही सुरू आहे. पण विराज कंपनीचं जे विराज कंपनीने काय केलं होतं, मागे एक जी जी फोर जो त्यांचा प्लांट आहे त्या ठिकाणी त्यांनी प्रदूषण आटोक्यात आणणारी एक मशीन लावलेली आहे. कुठेतरी आपल्या प्रयत्नांना पण यश आलेलं आहे, पण पन्नास टक्के ते साठ टक्के कव्हर झालेलं आहे. पण ते त्याचा जो दुसरा प्लांट आहे जी थ्री त्या ठिकाणी अजून ऑप्शनच काही त्यांनी लावलेलं नाही आहे, म्हणजे ते प्रदूषण हे सुरूच राहणार आहे, बरोबर. आता उद्याचं जे आमचं जे आंदोलन आहे त्याची रूपरेषा अशी आहे, हा जो ज्या ठिकाणी आता आपण उभे आहेत या ठिकाणी आम्ही युवा मुलं हे असंख्य संख्येने या ठिकाणी माझ्या आंदोलनाला सपोर्ट करायला, सहकार्य करायला आणि मला शुभेच्छा द्यायला boisar चे काही आम नागरिक जे आहेत आणि चांगले सोशल वर्कर असतील, काही राजकीय पक्ष असेल, त्यांनी पण आपल्याला पाठ पाठिंबा दिलेला आहे. संघटना आहेत, माझं सर्वांशी बोलणं चालू आहे. मला खूप लोकांनी फोन्स केले की अमोल आमचा पाठिंबा आहे तुला, तू लढा दे, चांगला लढा आहे. तर आम्ही या ठिकाणी उद्या जमा होऊन या ठिकाणी असंख्य मुलं माझ्यासोबत असतील, ते मला शुभेच्छा देतील. त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणाहून mantralaya च्या दिशेने रवाना होणार आहोत.
नक्कीच सर, या ठिकाणी महत्त्वाचा विषयाला तुम्ही हात घातलेला आहे, कारण की सर्वांच्या सर्वसामान्यांसाठी आरोग्य जो असतो तो सर्वात महत्त्वाचा असतो. जर मनुष्याचं आरोग्य नीट चांगला नसेल तर तो माणूस पुढे प्रगती करू शकणार नाही. मग अशाच काही समस्या ज्या आपल्या एम I D C आणि boisar भागामध्ये सुद्धा आहेत, मग असे कोणत्या नवीन विषय तुमच्याकडे कोई कोणता प्रस्ताव आहे का, किंवा नवीन विषय तुम्ही हाताळणार आहात का?
विषय तुम्हाला सांगेन की मी जे आंदोलन करतो, हे जे थातूर मातूर जी कारवाई जी केलेली आहे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने, जी थातूर मातूर कारवाई केलेली आहे त्या मनन आणि विराज कंपनीवरती, फक्त त्यांनी एक वॉर्निंग नोटीस ही त्यांनी काढलेली आहे दोन्ही कारखान्यांना, पण वॉर्निंग नोटीसवरती आम्ही थांबणार नाही आहेत. कारण झालं असं की एवढे वर्ष मी पाठपुरावा केला तेव्हा कधीच त्यांनी त्या कंपन्यांवरती कारवाई नाही केली. आमची मागणी आहे की त्या कंपन्यांना क्लोजरची कारवाई, क्लोजर नोटीस देऊन त्यांच्यावरती कारवाई करा, मनन कॉटसिन कंपनीवरती आणि विराज कंपनीवरती. विराज कंपनीच्या प्रशासनाला सांगून त्यांच्याकडे कोट्यावधी रुपये ह्या विराज कंपनीचे मालक कमवतात, मग प्रदूषण आटोक्यात आणण्यासाठी त्यांना त्या जी थ्री कंपनीमध्ये पण त्यांनी मशिनरी लावावी आणि त्यांनी वायू प्रदूषण एवढं करतायत जे घातक आहे. आणि तुम्हाला सांगेन आताचा हा जो हे जे माझं आंदोलन आहे उद्याचं, हे आता मनन कॉटसिन कंपनी आणि फक्त virajprofile कंपनी पुरतं मर्यादित राहिलं नसून तारापूर औद्योगिक क्षेत्रात ठिकठिकाणी तुम्हाला सांगेन तुम्ही फेरफटका मारा, ठिकठिकाणी जे गटराचं नव्याने पण बांधकाम सुरू आहे त्या गटराच्या बांधकामामध्ये पण कुठल्या तरी कंपनीमधून रसायन येते पूर्ण उघड्यावरती येते आणि जे गटर आहेत एम I D सीमध्ये ते गटर फक्त आणि फक्त पावसाचं पाणी वाहून नेण्यासाठी आहेत. पण अक्षरशः आज परिस्थिती अशी आहे की त्याच्यामध्ये केमिकल पूर्ण गटरामध्ये वाहत असते. मग आता हे कुठल्या कंपनीचं केमिकल आहे आपल्याला तर माहीत नाही. काही कंपन्या अशा पण आहेत छुप्या गेटच्या खालून कनेक्शन केलं आहे, कोणी जमिनीत खोदून केलं आहे, कोणी बोर. आता कालच मला एकाची कमेंट आलेली, काही काही कंपन्या ज्या आहेत त्या बोरिंग खोदलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये केमिकल टाकतात. मग आता जे माझं जे आंदोलन आहे हे विराज आणि मनन कॉटसिन संदर्भातलं तर आहे कंपन्याच्या, पण आता तारापूर औद्योगिक क्षेत्रातल्या शेकडो हजारो कंपन्या आपल्या या ठिकाणी परिसरात आहेत, पण त्याच्यातल्या कित्येक कंपन्या ह्या घातक वायू सोडतात. अक्षरशः रात्रीच्या वेळेस जर तुम्ही बाहेर निघले अकरा बारा एक दोन वाजता तर तुम्ही श्वास पण घेऊ नाही शकत. आणि असेही काही प्लॉट आहेत, कोलोडे ग्रामपंचायतच्या हद्दीत असतील, कुंभोली ग्रामपंचायतच्या हद्दीत असतील, काही आमच्या सरावली ग्रामपंचायतच्या हद्दीत आहेत, वेगवेगळ्या विभागलेली ही एम I D C आहे, त्या ठिकाणी पूर्णपणे घातक रसायन सोडतात तर कोणी रस्त्यावर सोडते. मग आता जे माझं जे आंदोलन आहे ते पूर्णपणे पर्यावरणाशी निगडीत असून फक्त आता माझं जे आंदोलन आहे ते दोन कंपन्याशी निगडीत नसून नाही राहिलेलं असून पूर्ण हे जे इकडे जे सर्व मोहमाया सुरू आहे, काही कंपन्यांच्या मालकांची असेल, काही मक्तेशाही असेल, काही राजकीय लोकांना ते घेऊन पूर्णपणे प्रदूषण करतात. तर आता हा आपला हा जो लढा आहे हा पूर्णपणे तारापूर औद्योगिक वसाहत क्षेत्राचा आमची टॅगलाईन आहे, Tarapur M I D C क्षेत्रातील प्रदूषण हटवा, boisar पालघरकरांचा जीव वाचवा.
आजच्या या चॅनलच्या माध्यमाने तुम्ही उद्याच्या नियोजनाबद्दल आवाहन काय करणार?
मी एकच सांगेन की जेवढेही तुमच्या तुमचे जेवढेही सबस्क्रायबर आहेत आणि तुम्हाला मानणारा वर्ग आहे, आपल्याला मानणारा वर्ग आहे, नक्कीच तुम्ही बातम्या लावतात आणि त्यानेही इफेक्ट होत असतो, बरोबर आहे, शंभर टक्के. आणि नागरिक आतुरतेने वाट बघतात की कधी कुठली न्यूज येते. तर सर्व नागरिकांना, युवा मुलांना सांगेन, बोईसरवासियांना सांगेन, आमच्या सरावलीवासियांना सांगेन आणि पालघर जिल्ह्यातल्या जेवढ्या लोकांना जास्त संख्येने या ठिकाणी येऊन ते जे आम्हाला पाठबळ देतील, कारण या ठिकाणी जे जमाव आपला होणार आहे ते आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी येणार आहेत. माझी एकच विनंती आहे, माझे खूप शुभचिंतक आहेत पालघर जिल्ह्यात, त्यांची सर्वांची तयारी होती की इथून मंत्रालयापर्यंत दादा आम्ही तुमच्यासोबत येऊ, अमोल आम्ही तुझ्यासोबत येऊ. पण मी त्यांना सांगितलेलं आहे तुम्ही या ठिकाणी जे आम्हाला शुभेच्छा द्यायला, कारण तुम्ही पुढे वरती नका येऊ, कारण की रस्ता आहे, परत वाहतुकीचा विषय आहे, परत वाहतूक अडथळा नाही झाला पाहिजे, पोलीस प्रशासन कारवाई करेल जर तसं झालं तर, म्हणून आम्ही शांततेने आमचे पाच ते सात जण जाणार. आणि विशेष तुम्हाला सांगेन, तुमच्या माध्यमातून पण प्रशासनाला एक मला इशारा द्यायचा आहे, हे जे आंदोलन आहे हा फक्त ट्रेलर आहे. हा जो आंदोलन आहे माझं boisar ते mantralaya हा फक्त ट्रेलर आहे. जर आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या आणि तारापूर एम I D सीतलं विराज असेल, मनन असेल किंवा अन्य कंपन्यांचं प्रदूषण जर पूर्ण जर कमी नाही झालं तर मी अमोल गर्जे boisar ते mantralaya आंदोलनाच्या नंतर थेट boisar ते आम्ही दिल्ली पण गाठणार आहोत. हा आमचा इशारा आहे प्रशासनाला.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
तसेच या ठिकाणी आपण बघू शकतायत की उद्याचा जो आंदोलन होणार आहे तो आदरणीय अमोल गर्जे यांच्या नेतृत्वाखाली हो होणार आहे. खैरा फाटक ते थेट मंत्रालयापर्यंत पर्यावरण मंत्रीला या ठिकाणी मात्र प्रश्नांची उत्तरे घेण्यासाठी ते जाणार आहेत. आणि उद्याच्या आंदोलनामध्ये सर्वसामान्य व्यक्तींचा जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे आरोग्याचा असेल किंवा या ठिकाणी बेकायदेशीर असलेला किंवा M P C B आणि M I D C यांच्या अंतर्गत जी ही M I D C जे कारखाने आहेत त्यांच्यामध्ये होणारा बेकाय कायदेशीर कारवाई मात्र हे प्रशासनाने करायला पाहिजे होतं, परंतु प्रशासन या ठिकाणी तोंडाला पट्टी मारून आहेत. म्हणून या ठिकाणी अमोल गर गर्जे यासारख्या सामाजिक व्यक्तीला हा मात्र आवाज उठवण्यासाठी त्यांना भाग पाडत आहेत, म्हणून ते उद्याला थेट मंत्रालयापर्यंत पायी चालवणार आहेत. बघूया आपलं या पूर्ण आंदोलनाकडे आपलं लक्ष असणार आहे आणि उद्याचं थेट प्रक्षेपण आपल्या या आपले न्यूजच्या वतीने आपण दाखवणार आहोत. कॅमेरामॅन सुनील शेलारसह सिद्धेश जाधव, boisar.